राज्यामध्ये महिलांवरती वाढते अत्याचार थांबता थांबत नाहीयेत. आता पुण्यातून देखील एक धक्कादायक बातमी समोर येते. खरं तर या वाढत्या अत्याचारालाच आळा घालण्यासाठी पोलिसांकडून आपापल्या विभागामध्ये गुड टच आणि बॅड टच यांचे सेक्शन्स जे आहेत ते घेतले जातात, जेणेकरून महिलांमध्ये किंवा मुलींमध्ये त्याची जे जनजागृती आहे ती व्हावी यासाठी हे उपक्रम घेतले जातात. आता याच उपक्रमाच्या माध्यमातून गेल्या 2 दिवसांपासून एक घटना समोर आलेली आहे. एका अल्पवयीन तरुणीवरती बलात्कार झाल्याची घटना जी आहे ती झालेली आहे. यामध्ये पाहिलं तर जवळपास 4 तरुणांनी या मुलीवरती बलात्कार केल्याची घटना समोर येते. मात्र ही जी घटना आहे ती सामूहिक नसून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेमध्ये ही घटना घडलेली आहे. याचा शोध सध्या pune पोलीस घेत आहेत. या संदर्भातली अधिकची माहिती पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी आपल्याला दिली आहे.
ॲक्च्युली याच्यामध्ये असं आहे की एका कॉलेजमध्ये आमचे एक ऑफिसर पण लेक्चरसाठी गेलेल्या होत्या आणि त्यांचं गुड टच बॅड टचबद्दलचं एक लेक्चर झालेलं होतं. तर तिथे एक मुलगी होती की जी थोडी डिप्रेशनमध्ये होती, तिचे काही प्रॉब्लेम्स वगैरे होते. तर ती काउन्सिलरकडे, त्यांच्या कॉलेजचे ज्या काउन्सिलर आहेत त्यांच्याकडे गेलेली होती बोलायला आणि तिनं त्या गोष्टी सांगता सांगता तिनं असं सांगितलं की माझ्या एका मैत्रिणीशी च्या बाबतीतही काही वाईट गोष्टी होत आहेत. आणि त्यावेळेला जेव्हा तिला डिटेल विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की माझ्या मैत्रिणीचे इन्स्टावरती काही फ्रेंड्स आहेत आणि त्यांच्याबरोबर तिच्या काही गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे तिलाही त्रास होत असावा म्हणे मॅडम. म्हणून हे सगळं प्रकरण काउन्सिलर मॅडमनी त्यांच्या ट्रस्टींकडे वगैरे नेलं आणि तिथं हे रिव्हील झालं की त्या जी दुसरी मुलगी होती तिचे काही मुलांशी फिजिकल रिलेशन आलेले आहेत, परंतु ती मुलगी मायनर होती. त्यामुळे त्यांनी इमिजिएट हे प्रकरण आमच्याकडे पोलिसांकडे आणलं. 24 तारखेला रात्री हे प्रकरण आमच्याकडे आलं. त्याच्यानंतर आम्ही इमिजिएट मुलगी मायनर असल्यामुळे ह्याच्यामध्ये पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये इन्स्टावरून ह्यांची ओळख होती एकमेकांशी आणि त्याच्यामधून ह्या 4 मुलांशी तिचे रिलेशन आल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये काही व्हिडिओ वगैरे पण तयार केले गेलेले आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही IT ॲक्टचे सेक्शन पण लावलेले आहेत. आणि मुलगी मायनर असल्यामुळे ह्याच्यामध्ये पोस्कोचा गुन्हा दाखल केलेला आहे. तिची रीतसर कंप्लेंट घेऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. याच्यामधले 4ही आरोपी अरेस्ट केले गेलेले आहेत. 2 आरोपी मेजर आहेत आणि 2 आरोपी मायनर आहेत.
मॅडम, ही मुलगी जी आहे, ज्यांनी ह्या जे खरं तर जे आरोपी आहेत ते या मुलीला कसे ओळखतात आणि ही सगळी घटना नेमकी कुठे घडली?
ॲक्च्युली ही एप्रिलपासून सप्टेंबरपर्यंतची घटना आहे आणि याच्यामध्ये यांचे रिलेशन काही वेळेला कॉलेजच्या मागच्या प्रिमायसेसमध्ये मेल वॉशरूम वगैरे आहे असे काही ठिकाणं आहेत. 1-2 ठिकाणी, एक तिच्या घरचंही ठिकाण आहे ज्या ठिकाणी ती राहते तिथंही यांचे रिलेशन आलेले आहेत.
मात्र या अल्पवयीन ड्रग्सचं सेवन जे आहे ते केलेलं होतं, अशा पद्धतीची माहिती आहे की
नाही, ॲक्च्युली तसं ड्रग्सच्या सेवनाचा ह्याच्यामध्ये कुठेही संबंध आलेला नाही आहे किंवा एकत्रितपणे हा प्रकार झाल्याचा दिसून आलेला नाही आहे. प्रत्येक मुलाबरोबर हे संबंध वेगळ्या वेगळ्या वेळेला आलेले आहेत.
चारही जणांना अटक केली.
चारी आरोपींना अटक केलेली आहे. That days आम्ही त्यांना सगळ्यांना अटक केलेली आहेत आणि सगळे वेगळ्या वेगळ्या कॉलेजचे आहेत. एकच मुलगा त्या कॉलेजचा आहे, बाकी कोणी माहिती अदर कॉलेजेसमधले आहेत बाकीचे मुलं.
म्हणजे सामूहिक अत्याचार याला म्हणता येणार नाही.
नाही, सामूहिक अत्याचार नाही आहे तसा हा, कारण चार मुलांच्या बरोबर वेगळ्या वेगळ्या वेळेला हे रिलेशन्स आलेले आहेत.
पण हे चारही इंटरकनेक्टेड आहेत का?
नाही, इंटरकनेक्टेड नाही आहेत. ह्या चारींचा एकमेकांशी तेवढा ओळख नाही आहे आत्तापर्यंतच्या तपासावरून असं दिसत आहे. हे वेगळे वेगळे आहेत, त्यांचे फक्त त्या मुलीशी कनेक्शन आहेत हे दिसून येत आहे.
आणि चार जण एकमेकांशी त्यांना काही परिचय नाही आहे चार जणांचा.
पण मग
चार जणांचा एकमेकांशी कुठेही संबंध नाही आहे ह्याच्यात, अजून तर रिव्हील नाही झालेला त्यांचं कनेक्शन एक.
जी पीडित तरुणी आहे ती या 3-4 मुलांना कशी ओळखत होती?
इन्स्टावरून यांची फ्रेंडशिप झालेली होती, इन्स्टाची फ्रेंडशिप आहे यांची.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.